रोम रोमातून श्रीराम जयराम शब्द निघत होते. कोणाच्या? हनुमंताच्या. असं वळण पडलं पाहिजे. आपल्या काही केलं पाहिजे, इंद्रियाला वळण आहे. तुम्ही काय म्हणा बाबा, बागाजी बाबा, आपल्याला आहे ना बिडी वळल्याशिवाय आता काय सांगा या लोकांना, कोणती चॉकलेट द्यायची, बिडी कडे संडास येत नाही, तिथं जाऊन बी पेतेत. एका बाबाला म्हणलं, बाबा अशा ठिकाणी प्याजो नाही. नाही म्हणे बाबा, तुम्हाला नाही समजत म्हणे, धुपडी गेलं का जरा बरं मोकळं होत म्हणे. काय करा ह्या लोकायला. अरे हनुमंताच्या रोम रोमातून श्रीराम जय राम शब्द निघाला. वळण पडलं. गडबड गेलं, एक एक पंख हलवायला लागलं. हनुमंतानं पाहिलं, प्रभू आजही माझ्या भक्तीमध्ये खंड आला, पण बरं झालं माझ्या पार्वतीला काम आलं. माय व्हिडिओ, ज्याची बायको हुशार तिचा नवरा बिन भेकर. हे तुमच्याकरता सांगू राहिलो, पण आता काय नाही करत म्हणलं करा करा. हा, ज्याची बायको हुशार तिचा नवरा बिनफिकर. आपले मालक सरपंच आहे. बैठकीत 4-5 पाहुणे आले आणि गप्पा चालल्या, राम राम सरपंच, राम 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 राम. आणि मध्ये खिडकी राहते आडवी, त्या खिडकीतून ती सरपंचाची बायको येते ना, अशी पाहती. पाहुण्याला काहीच माहिती नाही, याची बायको कुठून पाहू राहिली. मग पाहुण्याच्या तर काय, सरपंच किती झाला कापूस गिपूस? <laughs> 400 क्विंटल कापूस झाला. किती क्विंटल? बोला ना, किती क्विंटल? तुम्हाला काय भेवट राहिलंय? 400 क्विंटल. बोटवर किती केले? 4. पाहुणे किती आले? 4. घरातल्या खिडकीतून ते कनेक्शन खिडकीत लागलं, ते जे बोट हलायला लागले ना ते खिडकीत लागलं. बायना समजून घेतलं, 4 पाहुणे आले, 4 कप चहा करता. चटकन किचन मध्ये गेली, चहा ठेवला गॅसवरती, पदर घेतला, ट्रे घेतला, ट्रे मध्ये ते कप घेतले चहाचे आणि मस्त न सांगता न बोलता लगेच.
याला म्हणतात ज्याची बायको हुशार तिचा नवरा पण फिकर. हा, आपले काही काही मंदिरासमोर घर राहते आणि माणसं इथून कोण होते बायकोला, ती म्हणते काय आहे? पण हे म्हणतो म्हणले मी हिच्या डोक्यात घाला, आपल्या डोक्यात घाला. अरे हनुमंत महाराज, पार्वती उठ तुला का म्हणा भरकन शेपूट लावली, शेपटी नुसता धक्का लावला त्या गरुडाला, ते बदकन खाली पडलं. त्याला पेंडीसारखं बांधलं, आकाश मार्गाने द्वारकेच्या दिशेला सोडून दिलं, रपकन जाऊन पडलं. पुन्हा भगवान परमात्मा केले, का रे गरुडा, काल दादा पडला, आज तू पडला, तुम्ही काही खाता का नाही रे? गरुड थरथर कापायला लागला. मरून जाईल, पण कधी देते तो वानराला तोंड पाहणार नाही. पुन्हा भगवान परमात्मा सांगू लागले, माझं पुन्हा एकदा ऐका, पुन्हा एकदा जा. आणि गेल्यावर काय म्हणायचं, तुम्हाला राम दर्शनाला बोलावलं. गरुड म्हणे देवा कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला हात जोडतो, पण मला तुम्ही आता पाठवू नका, आणि मी जर गेलो ना मी वापस येतच नाही, मग आपलं थडगं तिकडे होणारच आहे. आणि मी पक्का त्याच्या ध्यानात आहे. अरे जाय, तुझ्या केसाला कधी धक्का लागला तर मी देव काय कामाचा. गरुड इतके आणि मंडपाचे कोपरे इतके गेले आणि गरुड मागे फिरून पाहिलं, देवा ध्यान ठेवी न ते इसरशील. यायला कसं झालं, लेकी बाळीला आपण वाटेला होतो दिवाळीला. जुन्या काळातली गोष्ट, 40 वर्षाच्या काळातली. हे जे टोप्यावाले धोत्रावाले हे जे माणसं, बुजुर्ग जे माणसं आहे ना, यायला पहिल्यांदा तांग्या बैलाचा लई शौक होता. तांग बैल घागरमाळा झुला बुरखा बैल बी नाच चालत होते. हो, राजूरला तमाशा आला की मग यायची गंमत पहा. याचं एक चाक, त्याचं एक चाक, याचं एक होंड, त्याचं एक भांड. तिथे गेले गोऱ्यांदावा तोडं, ते घरी पळून आलं. हा, ते लई तारखडा होता या लोकांना. मुलीला कधी आणायला निघाले, पहिलं नाच चालत होते. शिवार तांगा गेलं तर देऊळगावच्या माणसानं ओळखलं, फार देऊळगावच्या माणसानं आलंही व्हायचं तांग कशाहून, ते घुंगरमाळाचा आवाज चांगला येत होता असं. आणि मुलगी जर बाहेर निघली बरं का, तर तांग्यात अशी पुढे तोंड करून बसत होती. सासरला जर निघली तर मागं तोंड करून बसत होती. येताना माहेराकडे तोंड, जाताना माहेराकडे तोंड. आता असं झालंय, मागं तोंड नाही, पुढे तोंड नाही, टांग नाही, बैल नाही, घागरमाळा नाही, झुला नाही, बुरखा नाही, मागं तोंड नाही, पुढे तोंड नाही. आता अवघड झालं. पहिल्यांदा मायनं म्हणते नाही केलं जाय, आणि मुलीनं म्हणत राय. आता राय नाही, आता जाय नाही, आता काय आहे? शाबास. तशी गरुडाची आणि भगवान परमात्माची महाराज असं चाललंय. गरुड म्हणते देवा, देव म्हणते जाय. कन्या
सासुरासी
पुन्हा तिला मागं फिरून पाहू लागले. अरे जाय, गेले महाराज. पोटामध्ये तोडल्याने व्हायला लागलं, भडभड आग व्हायची, जाळ व्हायचा. पहिला टपोरा घाला होता ना पहिला. हा, हनुमंताच्या कानाजवळ तोंड नेलं गरुडानं. हनुमानजी, तुम्हाला राम दर्शनाला बोलावलं, इतका शब्द ऐकला. हनुमंताने हे डोळे उघडले, टपूचे टप्पू डोळे उघडले, एवढा प्रेम उत्पन्न झाला हनुमंतरायाला. त्या प्रेमाच्या भरामध्ये हनुमंताने त्या गरुडाला उचलून खांद्यावर घेतलं. जेव्हा गरुडाला खांद्यावर उचलून घेतलं त्याला गरुड म्हणतो, बस आपला आटपीड आता, आता जास्त कमी भानगडी करायचं काम. आकाश मार्गाने उड्डाण घेतलं हनुमंतरायाने. एवढा वेग होता हनुमंतरायाला. वेग होता. खाली काळ शार्पाने समुद्रातून चाललंय आणि वरून मांडपाडवल्या मगरमाशा. आणि हनुमंताने खाली पाहिलं, त्या गरुडाने खाली पाहिलं, डोळे फिरायला लागले. ते गरुड पाठीवर तट झालं, तट काही सुचेन झाला. आणि तशा अवस्थेमध्ये हनुमंताने विचारलं, गरुडा, हे गरुडा, म्हणे काय माझे राम आहेत का तिथं? आता मनात म्हणतो, द्वारकेत कसा राम आला, तिथं कोण होता? कृष्ण. या जर म्हणलं तिथं कृष्ण आहे, हे इथं दपटून देणार आपल्याला नाही. आहे राम आहे, आहे साहेब सीता पण आहे. जर रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी नाही दिसले, मी तुला काय करीन ते सांगता येणार नाही. गरुड म्हणतो आहे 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 आहे. तिन्ही ते गमन करणारी महर्षी नारद मुनी द्वारकेला आले. देवाला आनंद झाला. तसा भाविकाला लय आनंद आहे महाराज. संत यती घरा भाविकाला संत येते घरा आणि तोची दिवाळी दसरा. आज 10 वर्षापासून आपल्या इथे सप्ताह चालू आहे. 10व्या वर्षामध्ये आपला सप्ताह झाला चालू आहे. भगवान परमात्माकडे नारद मुनी आले, इतका आनंद झाला देवाला. देवाने काय केलं? नारद मुनीला बसण्याकरता आसन टाकलं. खाली संतासी आसने, पूजा करी काया वाचा मने, एका जना धनी जाणे, इच्छिले ते पुरवी. पुढं सांडी मांडी परते टाकी, साठी मांडी परते. अरे महाराज घरी आले तर बसायला आसन टाक. माय बहिणो, रुक्मिणी मातेनं साधा सुंदर स्वयंपाक केला. त्याला म्हणा चपात्या आणि त्याला म्हणा भाजी, असा सुंदर स्वयंपाक केला. आता हे आमचे आम्हाला रोज वरण आहे, काय सांगा. आता माझं रनिंग 66 वर्षाचं आहे, का चमचम चमकू राहिलो मी. हा परिणाम कशाचा आहे? भागाजी बाबाचा आमचा हा वरणाचा परिणाम. तिकडं वरून फेक वरून, तिकडं वरून फेक वरून, ह्या वरण दुसरं नाहीच ना तुमच्यावर करा तुम्ही काय करणार आहे? भाजी नाही, पाला नाही, काही नाही. हा अरे तन्मन धनाने पंगत द्यायची, तन्मन धनाने बिलकुल खाणारा म्हणलं पाहिजे. पण माऊलीनं पोळी केली, कोणा माऊलीनं भाजी केली. लग्न कशाहून चांगलं झालं म्हणतो आपण? स्वयंपाक काय शिस्त, काय जेवायची सोय, काय याला म्हणते लग्न. होंडा किती दिला, डीजे किती हजाराला लावायचा, हा त्या वराला काही घेणं नाही देणं नाही, फक्त आम्हाला बाकी काय घेणं नाही. हा अशा पोळ्या करतात काही काही मायबणी, पोळ्या नाही करत, पोळा करत्या पोळा, एवढा मोठा गोळा आणि त्याच्या पोटात एवढा गोळा. आता का सोयीना पोळ्या लागतात का त्या? कोण कोण आलो का माहित स्वयंपाकाचं? मला जायचं होतं आसर खेड्याला, का मला चालली होती का आसर खेड्याला? ए बुरी, ए तिला समजून बरं, तिला घेते तिची मम्मी जवळ तिला. विठाला विठाला विठाला. चालली तिकडे असं. आता त्या पोळीला पाटा नाही पोट नाही. हो अशी ना अशी टेकली की फेकली आणि वरणात भोगता. जेवल्याबरोबर बरं झालं, तिकडून जागा मोकळी दिसती जरा. जेवस्तर आमचा वार करायला जमणे जेवल्याबरोबर काय संताला जेव कसं घाला, मी तुम्हाला पद्धत सांगतो आणि उद्यापासून तसं करा तुम्ही, ऐकून घ्या.
ही योजना मी माझ्या गावात राबवली, आमच्या माळवंडीला. इतकीच मंडळी आमची बाहेर गावची राहती, यायची पंगत वेगळी बरं का. पंक्ती घालणार लोकांना सांगतो, ही मंडळी जेवण घरी न्यायची, चटाई टाकायची, रांगोळ काढायची, ताटं वाढायचे, प्रत्येकाला बुक्का लावायचा, प्रत्येकाच्या ताटाला 50-50 रुपयाचं वटगण लावायचं, ताटाच्या पाया पडायचं, पण माऊली करा चालू. आता काही लोक म्हणतील वा रे महाराज 50-50 रुपये लावाय ठुरे याच्या बापाना. हा, नका लावू 50 रुपये. आम्ही तुमच्या पैशाची भुकेले नाहीये, पण तुमच्या पदरामध्ये काहीतरी पुण्य पडलं पाहिजे. एकच रुपया लावायचा, प्रत्येकाला एक एक रुपया लावायचा, काही मोठा अवघड नाही, आम्हाला काही तुमच्याशी घेणं नाही. 1 रुपया लावा, तुम्हाला ते पुण्य मिळालं असेल राहणार नाही. आणि तुम्ही भाग्यवान आहे. एका बाई एका गावात गेलो जेवायला, त्या बाईनं असा नादर स्वयंपाक केला, म्हणलं बाई वटगण लावा, आणलं बाईनं गौरीचं खांड. इतका सुपरच काही काही पार्वती. हो, अशी उद्यापासून अशी पूजा करायची. रात्री धावडा शिवना टाका म्हणून गाव आहे तिकडे, टाका वस्ती डोंगरामध्ये, 70 घराचं गाव फक्त, पण गल्लीना रांगोळ्या, महाराज लोक घरीच्या जेवायला नेले, पायरीवर दिवे, फुलं टाकेल, पाटाजवळ दिवा, फुलं आथरलेले, प्रत्येकाला बुक्काम, प्रत्येकाची पूजा. हे असं करा, नाही तर महाराज या या वा रे वा, याला तसं नाही म्हणतात. शिस्त म्हणजे शिस्त आणि नियम म्हणजे नियम, हा लागू झाला पाहिजे. विठाला भगवान परमात्माने पूजा केली, मग असे तुम्हाला पूजा करायची असेल, तुमच्या पदरामध्ये पुण्य पाडून घ्यायचं असेल, एक पुन्हा एक सांगतो, रामानाच्या भागवताच्या दर्शनाला आले हे झाल्यावर रिकाम्या हाताने दर्शन नाही घ्यायचं, फुल नाही फुलाची पाकळी तिथं अर्पण करायची. देव आधी घेतो नंतर देत असतो, तसा नसतो देत. द्रौपदी कोण भाजीचं पान खाल्लं तेव्हा 6,500 रुपये जेवू घातले, सुदाम देवाचे पोहे खाल्ले तेव्हा त्याला सोन्याची नगरी दान दिली. तुम्ही 1 रुपया द्या, भगवान परमात्मा तुम्हाला अनंत रुपये देईल बरं का. आणि तुम्ही भाग्यवान आहे, आईचे बोरगावची मंडळी लय भाग्यवान आहे. आणि तुमचे तर 10 वर्षापासून संत पूजा होऊ राहिली, पण मी सांगतो अशी करा, पुढच्या 12 महिन्यापर्यंत नाही तुमची सवय ना तुमची कधी या ठिकाणी वाढ झाली तुमच्या प्रपंचात नाही, तर मलाच पुढच्या वेळेस तुमच्या गावात येऊ देऊ नका. पण असं तुम्ही करा, भाग्यवान आहे तुम्ही. आणि पूजा कोणाच्या घरी होती? भाग्यवान.
भाग्यवंत घरी भजन पूजन आणि त्याची वाट पाहे रघुनंदन, आणि त्या भक्ताची तो भगवान परमात्मा वाट पाहत असतो. अरे रुक्मिणी माताने स्वयंपाक केला माय बहिणो, देवानं वाढून दिलं, षोडशोपचारे पूजा केली. आणि देवाला जर पूजा केली संत महात्म्याची तर तुम्ही केली म्हणून काय हरकत नाही. ज्या आमचे भागाचे बाबा कोणी व्यासपीठावर बसो, कोणी रामायण सांगो, ते माऊलीचं रूप असतं. ही जी मंडळी उभी आहे हे गणगंधर्वासारखे, त्याला असं म्हणायचं नाही हे अमुक गावून आले ते टमुक गावून नाही तर म्हणायचं नाही. हे गणगंधर्वासारखे महाराज वादन वाजणार हे स्वर्गातले इंद्रदेवाचे आणि तिथले ते वाद्य वाजणारे असतात. असं रूप मानायचं आणि फुकट दर्शन तिथे घ्यायचं नाही. फुल फुलाची पाकळी आपल्या प्रपंचातून तिथं अर्पण करायची. आणि कृष्ण परमात्माने सांगितलं नारदाला, नारद म्हणे रुक्मिणी सांगा तू सीता होय आणि देव राम होतात. इथं राम सीता जर नाही दिसली त्या हनुमान त्या गरुडाला मारून टाकल्याशिवाय राहणार नाही. ते गेले सांगण्याकरता, आई तुम्हाला सीता बनवा सांगितलं. माय नुसता पदर सावरला, सायसंगी सीता बनली, प्रभू रामचंद्र बनले, कृष्ण परमात्मा शिवसनावर बसले. आकाश मार्गाने हनुमानजी आले, गरुडाला खाली टेकवलं, हात जोडून राहिले, गरुडा तुम्ही माझ्यावर लय उपकार केला. आज माझ्या प्रभूची ज्याच्यावर माझी भावना होती, ज्याच्यावर माझी भक्ती होती, आज तुम्ही मला काय करून दिली, भेट करून दिली. तीनदा तीनदा हनुमंत काय म्हणू लागले, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी. वा वा, वाजवा टाळी यांच्याकडे, टाळी वाजवा. हा, तीनदा तीनदा पाय धरू लागले. नंतर रामचंद्र प्रभूकडे आले. ध्यान देऊ नाही का, शिष्यांना गुरुपेक्षा उंच आसनावर कधी बसू नये, ही मर्यादा असते. गुरु जर सिंहासनावर बसेल असेल, आपण खाली बसावं, त्यांच्या बरोबरीत तिथं बसू नये, ही मर्यादा असते. गुरु समोर वात्रट वित्रट शब्द शिष्यानं बोलू नये. हात जोडून काय जे शब्द असते ते विचारा आणि नेम विचारा. हनुमानजी बसले, रामचंद्र प्रभू प्रसन्न झाले आणि रामचंद्र प्रभूने विचारलं, हनुमानजी नेमकं तुम्हाला काय आवडतं, तुमचा आवडीचा विषय सांगा. हनुमंतरायाने सांगितलं, देवा तुमच्या भक्तीशिवाय आणि तुमच्या भजनाशिवाय मला काहीच आवडत नाही. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
हेची थोर भक्ती
टाळी वाजवा एकदा, वाजवा टाळी एकदा. हनुमानजी सांगतात, तुमच्या भक्तीशिवाय, तुमच्या भजनाशिवाय मला काहीच आवडत नाही. माझा आवडीचा विषय येतो. माझी हीच माझी सर्व जोडी. माझ्या जीवनामध्ये येऊन सरी मी एवढंच कमावणार आहे, बाकी मला लागत नाही. हनुमंतरायाने सांगितलं. म्हणून एकदा काय करा, सर्वजण असे गोड भजन करा, हात मोकळे करा. शेजारी पाजारी झोपला असेल त्याला चिमटा घ्या. तर तुम्ही ऐका कीर्तन, ते मला म्हणून टुकल्या, ते झोप घेणार पाप तुमच्या डोक्यावर बसन. बरं का महिला मंडळ, त्या कोपऱ्याला लई चुळबुळ चुळबुळ करू राहिला का बाबा, सगळं चित तिकडे गेलं. भजन करा.